सगळ्यांना माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे आपल्या बहिणी भावांचं, मैत्रिणींचं? तर झाला का संध्याकाळचा चहा पाणी? माझा तर चहा वगैरे झाला आहे आणि आता म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा आणि आपल्यानंतर मग स्वयंपाकाला लागायचं. आणि काय स्वयंपाक करायचा आहे, बनवायचं आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर म्हटलं चला आपलं व्हिडिओ काढायचं काम आहे, तर रोजच्या रोज आपले दोन तर व्हिडिओ टाकलेच पाहिजे, सकाळ संध्याकाळ. त्याच्यामुळे म्हटलं चला आता आवरते घरातलं सगळं, चहा वगैरे पिले आत्ताच आणि आता जेवण बनवायचं आहे. तर आपलं हे रोजच्या रोजचं कामच आहे आपलं. आपण जसं कामावर जातो ड्युटी, तर तसं आपलं हे पण कामच आहे, ही पण आपली ड्युटीच आहे. तर याला म्हणजे कंटाळा करून चालणार नाही आणि आज नाही टाकला उद्या नाही टाकला, पण एक एक दिवस असं होतं ना, मूड नाही राहत व्हिडिओ टाकायचा, टेन्शन येतं, टेन्शनमध्ये असते आणि मग नको वाटतं टाकायला. पण तरी नंतर एक दिवस जरी टेन्शनमध्ये असले आणि नाही टाकला तरी दुसऱ्या दिवशी मग असं वाटतं अरे नको आज पण तरी टाकायला पाहिजे व्हिडिओ. पण आज असं रोज रोज तसं केलं तर मग काही फायदा नाही ना. तर आपले रोजच्या रोज व्हिडिओ टाकायलाच पाहिजेत. आपण एवढी मेहनत केली त्याचं फळ आपल्याला भेटन, देव देईन, तर त्याच्यामुळे आपण कंटाळा करून नाही जमणार. तर तुम्हाला फक्त एवढीच विनंती, मला सपोर्ट करा आणि तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि यूज आले पाहिजेत चांगले, यूज करा आणि लाईक करत जा. तर वर्ष दीड वर्ष झालं मी चॅनल सुरू केलेलं, पण आता मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं मी. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा काय करावं लागेल ते. माझे दोन हजार सबस्क्रायबर झालेत आणि टाईम पण पूर्ण झाला आहे का मला ते पण समज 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 समजलं नाही, तर ते मला विचारावं लागेल कोणाला तरी, आणि कोणाला माहिती असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये काय करावं लागणार आहे, तर मी नक्की प्रयत्न करेन, म्हणजे आपलं प्ले पेमेंट चालू होईल मग. तर चला प्लीज मला सपोर्ट करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्ही काय करायचं आहे काय नाही ते. तर चला आता बनवते जेवण. पण जेवण बनवायचं आता काही नाही, साधा सोपा डाळ भात बनवते. आणि भाजी काय बनवा, भाजी तर टेन्शन असतंय रोजच, काय बनवायची भाजी काय बनवायची, आणि रोज रोज त्या भाज्या खाऊन खाऊन कंटाळा आला आहे. आणि चिकन तर मी खातच नाही, चिकन आता बरेच दिवस झाले म्हणजे तसं लहान्या बहिणीकडे गेल्यावर तसं खाल्लं असेल बरं का एकदा दोनदा थोडंसं आपलं नॉर्मल एक दोन पीस, पण मी शक्यतो घरात आणतच नाही. आता बघितलं तुम्ही किती म्हणजे जवळजवळ वर्ष होत आले आता मी चिकन आणत नाही आणि खाऊ पण नाही वाटत मला. त्याच्यामुळं मग चिकनचे व्हिडिओ काही येत नाहीत, चिकनचं कालवण केलेलं आहे. आणि अंडे पण आणत नाही, अंडे पण खात नाही. म्हणजे मागच्या वेळेस मी आजारी पडले होते ऑक्टोबरमध्ये, माझे हातपाय वगैरे सुजले होते आणि खूप आजारी होते मी त्यावेळेस. तीन महिने तीन चार महिने आजारी होते, पण तशीच कामावर जायची मी. सुट्टी घेतली असेल दोन तीन दिवस फक्त त्यावेळेस गेल्या ऑक्टोबरमध्ये. तर एवढी आजारी पडली एवढी आजारी पडली, हातपाय माझे अचानक सुजले, सूज आली हातपायावर, तोंड सुजलेलं आणि असे चमकायचे सगळे माझे हातपाय हे, असं काम नव्हतं करता येत मला. तर मागच्या हा माझे मी व्हिडिओ आहेच आहेत, टाकले होते मी, म्हणजे बरं वाटल्यावर की बाबा माझे व्हिडिओ काय येत नाही काय नाही, मी आजारी होते खूप. तर काय झालं होतं अचानक मला काही सांगताच येत नाही. आणि अजून पण असे अधूनमधून माझे असे पाय दुखतेत, पाय चमकतेत, असे चमका मारतेत. पण आता काय झालं आणि काय नाही ते काही सांगता येत नाही. तरी दवाखाने भरपूर केले, त्याच्यासाठी आयुर्वेदिक गोळ्या पण खाल्ल्या भरपूर. तर नेमकं काय होत होतं काय सांगताच येत नाही. तर त्याच्यामुळं मग असं वाटतं चिकन खाल्ल्याने होतं का, मला एक वाटलं असं, तर चिकन सोडून दिलं मग. त्याच्यानंतर मग अंडे पण खायची इच्छा नाही राहिली माझी, अंडे पण नव्हते खात मग. तर आत्तापर्यंत मी आणत नाही, अंडे वगैरे नाही आणत, चिकन नाही आणत, आपले पालेभाज्याच खाते. मग काय करणार आता, आपल्या जीवाला बरं असलं तर सगळं आहे, नाही खाल्लं तर काय होत नाही ते. चिक चिकन अंडे मटण नाही खाल्लं तर काय नाही होत. तर आता म्हणजे सवय नाही राहिली आता मला, बरेच दिवस झाले ना, म्हणजे नऊ दहा महिने झाले असतील आता मी घरात आणत नाही. आणि तुम्हाला व्हिडिओ पण नाही आले चिकनचे, भाजी बनवलेली, कालवण बनवलेलं नाही, आणि बिर्याणी वगैरे ते पण बनवत नाही, म्हणजे आणतच नाही. तर मग बनवायचा आणि व्हिडिओ टाकायचा विषयच नाही राहिला असं. आणि रोजच्या भाज्या खाऊन खाऊन पण कंटाळा येतो, नको नको वाटतं. एक एक दिवस असं वाटतं जेवणच नको. पण काय करणार, काम करायचं आहे, जगायसाठी तर खावंच लागेल ना. खाल्लं तर आपल्याला ताकद येईन, काम करावं लागतंय तर खाल्लं तर ताकद येईन ना काम करायला, नाही खाल्लं तर मग काय. तर चला भावांनो बहिणींनो, बोलता बोलता विषय कुठे निघून जातो आणि बोलते तुमच्याशी. तर आणि घरी आल्यावर मग काम नाही करू वाटत, थकून जातो जीव, असं वाटतं आराम करावा, पण आराम आपल्या नशिबात नाही. घरी आल्यावर घरचं काम लगेच टाईम कुठं निघून जातो माहिती पडत नाही. संध्याकाळ होते लगेच स्वयंपाक करा, जेवण करायचं, झोपायचं, पुन्हा उठायचं सकाळीच, जायचं आपल्या कामावर. हेच चाललं आहे रोज आयुष्यात, दुसरं काही नाही नवीन. सुख नाही, आनंद नाही, काही नाही. आता व्हिडिओ करते म्हणून एक मला म्हणजे मेकअप वगैरे असा करावा म्हणजे करते कधी कधी, रोज तर नसतोच, रोज तर नसतोच मेकअप, पण कधी कधी आपलं करते मेकअप. नाहीतर मग असे कामातले व्हिडिओ ते आपले आपलं साध्याच असतात. असे रोजचे व्हिडिओ माझे साधेच असतात, आपलं कधीतरी मेकअप केलेला असतो. तर काय करणार, ते पण व्हिडिओ काढायपुरतं करावं लागतं आहे. नंतर हे सगळं तोंड बींड धुवून सर हे लिपस्टिक बिस्टिक सगळी धुवून टाकते. हे मला हे लावलं ना असं कसं तरी होतं तोंडाला, सवय नाही मला त्याची, पण व्हिडिओ काढायपुरती लावते मी, मला पहिल्यापासून सवय नाही त्याची आणि मला आवडत पण नाही. पण आता व्हिडिओ काढायसाठी थोडंसं आपलं नॉर्मल लावते मी. तर काय करणार, जिंदगी जिंदगी जगायची कशी जगायची. लोक म्हणते सात जन्म असतात, सात जन्म नसतात, एकच जन्म असतो. आणि याच जन्मात एवढे हाल तर सात जन्म कशाला पाहिजे आपल्याला. एकदा जन्माला आले तर एवढे हाल, एवढी परेशानी, एवढं टेन्शन, काय सांगायचं तुम्हाला. दुसरा जन्म तर नकोच वाटतंय मला, ह्याच जन्मात नको नको झालंय मला. आणि दुसरा जन्म कशाला पाहिजे अजून हाल करायला. ह्याच जन्मात मला असं झालंय, अरे मी नसते जन्माला आले तर बरं झालं असतं, काही येऊन झाला उपयोग. एवढं माझ्या आयुष्याची बरबादी झाली, वाटोळं झाली, नको नको वाटतंय. पण आता काय, धड मरता येईना धड जगता येईना असं झालंय. काय सांगायचं. मेलं तरी काय लोक चांगलं म्हणते का, मेलं तरी नावच ठेवतात. त्याच्यासाठी देवा देवाने आपल्याला जेवढं आयुष्य दिलं आहे तेवढं आपण जगायचं, त्याला इलाज नाही आता, कसं तरी काय करायचं, देवाच्या हातात आहे आपलं जगणं मरणं, आपल्या हातात काही नाही. आपल्या हातात फक्त काम करणे, खाणे, बस एवढं राहणं. खरा विचार केला तर काहीच नाही कुठंच.
विचार केला तर. आणि आपण म्हणतो ना हे आपलं, हे आपलं, हे माझं, ते माझं, ते माझं, काही माझं तुझं काही नसतं. फक्त काय असतं, अंगाला कपडा आणि पोटाला भाकर आणि राहायला निवारा असला ना, बस एवढंच पाहिजे आपल्याला जगण्यासाठी. बाकी आपल्याला काहीच नाही पाहिजे. आणि आपल्याला संघावरती काही घेऊन काही जायचं नाही, सगळं खालीच राहणार. किती असलं ना प्रॉपर्टी कमवलेली, ती खालीच राहते. आपल्याला काही सोबत घेऊन नाही जायचं. म्हणून घमंड आणि गर्व केला नाही पाहिजे माणसाने, का माझ्याकडे एवढं आहे, माझ्याकडे तेवढं हे, आणि त्याच्यामुळं नाते तोडून टाकायचे, हे कधीच नाही केलं पाहिजे. हाय तुमच्याकडे तर राहू द्या ना, कोणी कोणाला देत नसतं किती असलं तरी. पण वाटतं काही लोकांना असं नाते नाही पाहिजे. पैसा जास्त झाला का नाते तुटतात. आता असंच झालं आहे जगामध्ये, प्रत्येकाकडे पैसा जास्त झाला आहे ना, त्याच्यामुळं नात्याला किंमत नाही राहिलेली. माणसं दिसत नाहीत. रस्त्याने चालले तर समोरून आलेले असले ना तर रस्ता क्रॉस क पलटी करून जातात. या साईडने आपण ह्या साईडने असलो का समोरचं त्या साईडने जातं लगेच. असं असं झालेलं आहे आता. नाते गोते सगळं संपलेलं आहेत आता ह्यात ह्याच्यात चालू याच्यामध्ये तरी पहिल्यासारखं नाही राहिलं आता. पहिले पाहुणे आले कोणी तर आपण म्हणायचो तर राहा आजच्या दिवस, उद्या राहा, दोन दिवस राहा, मग जा, नंतर जा. किती आग्रह करायचे पहिले. म्हणजे आम्हाला चांगलं आठवते आम्ही लहान असताना पाहुणे आलेले आम्ही पण म्हणायचो राहा, कोणी असो. पण आत्ताच्या काळात काय झालं आहे, पाहुणे आले तर असं वाटतंय म्हणजे प्रत्येकाचं ते आहे बरं का, कधी जाते आणि कधी नाही. चहा लवकर करत नाहीत. असं केलं तर केला चहा लवकर, ते बी विचारतात चहा घेणार का? अरे बाबा तुम्ही बनवला तर घेणार ना पाहुणे चहा. अशी पद्धत झाली आता वागण्याची आणि बोलण्याची. आणि काही काही ठिकाणी तर दुधाचा चहा नाही करत, काळा चहा करतात आणि दूध झाकून ठेवतात. असं असते झालं प्रत्येक ठिकाणी, किती ठिकाणी अनुभव येत आपल्याला. काळा चहा पाजायचा पाहुण्यांना आणि दूध झाकून ठेवायचं. ते बी लई लांबचेच नसते, जवळचेच असते. पण आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरी आहे ना आपल्याला, आपण हातचं मागचं आहे, आपणच आणायचं आपणच खायचं, असं असतं. आपल्याला काय म्हणजे आपण काम करतो म्हणून आपण आपल्या पोटाला खातो, आपण आपण कमी नाही करत खायला. चटणी मिरची काय का ना आपल्या घरात आपण खातोच ना पोटभर, आपण दुसऱ्याच्या जीवावर थोडे असतो. आणि मी तर आता दुसऱ्याच्या जीवावर कधीच नाही आत्तापर्यंत जगले, कोणाचीच आशा नाही केली मी. माझे काम करूनच आत्तापर्यंत जगत आले.
तर चला, बोलता बोलता लय मोठा होतो व्हिडिओ. बोलते नंतर आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, लाईक करा आवडला व्हिडिओ तर.